बरोबर आहे की पैसे लावून खेळले जाणारे म्हणजे जुगार सदृश ऑनलाईन गेम्सचे आपण पाहिलं तर समाजात गंभीर परिणाम दिसून येत आहेत. अनेक मुलांनी ऑनलाईन गेम्सच्या नादाला लागून आत्महत्याही केल्याचं आज अश्विनी वैष्णव यांनी खरं तर अधोरेखित केलं.
हो.
अशा दुर्दैवी घटनांना चाप लावण्यासाठी विधेयकातील कोणत्या तरतुदी ज्या आहेत त्या प्रभावी ठरू शकतात असं तुम्हाला वाटतंय?
नाही, अ, मुळात त्याच्यामध्ये अ, जेही गेम्स त्याच्यामध्ये पैसे लावून ते गेम खेळावे लागतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या ऑनलाईन वॉलेटमधून ते खेळ खेळण्यासाठी स्वतःच्या खिशातून पैसे टाकावे लागतात, त्या सगळ्या गेमवर सरसकटच बंदी आलेली. त्याच्यामुळे तुम्हाला हा प्लॅटफॉर्मच आता अवेलेबल राहणार नाही कुठल्याही मुलांना हे खेळण्यासाठी. तो सगळ्यात मोठा डिटरंट आहे की थ्रूआउट बंदी असेल तर त्याच्यापेक्षा मोठा डिटरंटच असू शकत नाही. या देशातील काही राज्यांमध्ये या गेम्सवर बंदी होती, म्हणजे तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, आसाम असेल, याच्यामध्ये त्यांच्या त्यांच्या सरकारने ती बंदी टाकली होती. तरी सुद्धा तिथले काही मुलं व्हीपीएनचा वापर करून किंवा एका वेगळ्या पद्धतीने तो खेळ खेळायचा प्रयत्न करत होते. आज सरसकट या देशामध्ये ती बंदी आल्यामुळे ह्या मुलांना त्याचा ऍक्सेस मिळूच शकत नाही. आणि ऍक्सेसच बंद झाला की आपोआप तुमच्या या सगळ्या गोष्टींपासून काय म्हणू त्याला, ते तुम्ही परावृत्तच होता. सो हा जो त्याच्यामधला महत्वाचा प्रोव्हिजन आहे की you cannot play the game only, बाकीचे प्रोव्हिजन्सची पुढे जी तरतूद दुसरी केलेली आहे की जेही लोक याचं ऍडव्हर्टाइजमेंट करतात. अनफॉर्च्युनेटली काय झालं होतं की अनेक मोठमोठे बॉलिवूडचे सेलिब्रिटी असतील किंवा मोठमोठे खेळाडू असतील, ते ह्या ऍपचं प्रमोशन करताना दिसत होते मागचे सहा सात वर्ष. आणि जेव्हा एखादा एवढा मोठा खेळाडू म्हणतो की तुम्ही रमी खेळा किंवा तुम्ही त्या एखाद्या टीम इलेव्हन ड्रीम इलेव्हन काय असेल त्याच्यावर जाऊन तुम्ही तुमच्या टीम बनवा, तेव्हा तरुण मुलं जे अठरा ते चोवीस वर्षाची वगैरे असतील ते त्यांच्याकडे आकर्षित होऊन आपल्या आई वडिलांचे पैसे असतील किंवा आपले स्वतः कमवलेले पैसे असतील ते या गेम्समध्ये लावून ते पैसे कुठेतरी घालवणे आणि सतत सतत जिंकायची आशा ठेवून एका जुगारासारखं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन पूर्ण आयुष्य त्या काळासाठी वाया घालवणे याच्या मागे जे लागले होते ती गोष्ट थांबेल.
बरोबर आहे.
कारण सांगतो तुम्हाला, या फॉर एक्झाम्पल जे फॅन्टसी गेम्स आहेत त्या फॅन्टसी गेम्सवर तुम्हाला जे सर्वोच्च बक्षीस दाखवतात, जे काही एक कोटी असेल, कोणी पाच कोटी दाखवायचे, त्या मिळण्याच्या शक्यतेपेक्षा तुम्ही कुठल्याही त्या तरुणांनी जर का मनापासून तयारी केली, मनापासून जर का ट्रेनिंग घेतलं तर ऑलिम्पिक गोल्ड मेडल मिळण्याची शक्यता जास्त होती. सो एवढी कमी शक्यता असताना सुद्धा ही मुलं कितीतरी शेकडो, हजारो, लाखो रुपये काय असतील ते लावून पूर्णपणे आठ आठ दहा दहा तास त्या गेमच्या आहारी जाऊन आपलं पूर्ण आयुष्य त्याच्यामध्ये एक एका प्रकारे वाया घालवत होती. तर ह्या पूर्ण विधेयकामुळे, ती बंदीच त्या ऍपमुळे आल्यामुळे आणि त्या ऍप प्रमोशनवर सुद्धा बंदी आल्यामुळे इथून पुढे ह्या मुलं ना आकर्षित होतील ना ते खेळ खेळू शकतील. सो त्या माझ्या मते केंद्र सरकारने एक अतिशय चांगलं आणि अतिशय विचारांती हे विधेयक आणलेलं आहे आणि ज्याची या देशाला नितांत आवश्यकता होती.
हां, पण यालाच धरून मला एक प्रश्न आहे की तुम्ही आता I P एलचा उल्लेख केलात, म्हणजे ड्रीम इलेव्हन असेल, तिथे कौशल्य आहे.